INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी ग्रामपंचायत उपसरपंचपदी जयपाल कांबळे यांची बिनविरोध निवड. जांभळी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदाची सभा दिनांक 5/2/2025 रोजी लावण्यात आली. यामध्ये जयपाल कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने विद्यमान सरपंच अनुजा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची जांभळी ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मावळत्या उपसरपंच भाग्यश्री कांबळे, विद्यमान सरपंच अनुजा कोळी, ग्राम विकास अधिकारी राजगोळ मॅडम, तलाठी दांडेकर तसेच विद्यमान सदस्य खंडू खिलारे, श्रीधर फारणे, अर्जुन कोळी, विक्रम यादव, इंदुताई पाटील, राजश्री चव्हाण, राधिका यादव, वैशाली सूर्यवंशी, माजी सरपंच अरुणा कोळी, शिवसेना तालुका सचिव राजू पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबगोंडा पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते के. आर. चव्हाण तसेच ग्रामपंचायत कर्मचारी विजय चव्हाण, शशिकांत कांबळे, प्रतीक घाडगे, अशोक शिरसाट, पवन यादव, जया कोळी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपसरपंच निवडणुकीबाबत खास सभा लावण्यात आलेली होती. त्यामध्ये 10 ते 12 हा टायमिंग नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा होता. त्यामध्ये जयपाल नामदेव कांबळे यांचा एक आल्यामुळे त्यांची मान्य ह्यांनी अध्यक्षीय अधिकारी ह्यांच्याकडे त्यांनी अर्ज सादर केला होता. त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली असं ह्यांच्या अध्यक्ष अधिकारी ह्यांच्या वतीने मी जाहीर करते.
मध्ये भाग्यश्री कांबळे यांच्यानंतर जयपाल कांबळे यांची डेप्युटी पदासाठी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व त्यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा.
मध्ये आज डेप्युटी सरपंच निवडीचा कार्यक्रम होता. त्या दृष्टीनं पूर्वीपासूनच शिवसेना, रिपाई, काँग्रेस असं पद मिळवत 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 ग्रामपंचायत सदस्यापर्यंत आले आणि आता ते डेप्युटी सरपंच आज पद मिळालं. माझे मित्र आहेत लहानपणापासून, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. आणि तुमचा जे जयपाल अनुभव आहे, म्हणजे कष्टानं जे पद मिळवत मिळवत इथंपर्यंत आलं आहे, त्या गावासाठी आता उपयोग करण्याची तुम्हाला संधी मिळाली आहे. ह्यावेळी पण केला आहे पद नसताना, पण आता संधी मिळाल्या. जिल्हा परिषद इलेक्शन आहे, कुठलाही फंड तुम्ही आणा, कुठलं चालू आमदारांचा असू दे, चालू खासदारांचा असू दे, गावात न मतभेद होता सरपंच आणि डेप्युटी सरपंच कुणालाही कुठेही जायचं असलं फंड आणायला तर मी तुमच्यावर सत्वर तयार आहे. फक्त तुम्ही आणायला बाहेरनं पैसे आणायला पाहिजेत, ते गावासाठी लावायला पाहिजेत आणि काम करून दाखवायला पाहिजे, तरच तुमची किंमत वाढत्या. पुढच्या ह्याच्यात भविष्यात तुम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडून यायला संधी आहे आणि ती तुम्ही प्राप्त करावं. आता जी संधी लाभल्या त्याचं सोनं करावं, एवढंच मी सांगतो आणि तुमचं परत परत दोघांचंही अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जांभळी ग्रामपंचायतच्या डेप्युटी सरपंचच्या निवडीच्या कार्यक्रमामध्ये निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामसेवक मॅडमनी काम पाहिलं. त्या मॅडम, गावच्या सरपंच अमिता पोळी, नवीन डेप्युटी सरपंच जयपाल कांबळे, पाठीमागचे डेप्युटी सरपंच मला वाटते भाग्यश्री कांबळे आहेत, बटू फारणे, राधिका, सदस्य सगळे, परत तलाट साहेब आलेत, प्रमुख पाहुणे आमचे मार्गदर्शक बाबून पाटील, राजगुण पाटील, कॉम्रेड नारायण गायकवाड आणि बाकी सगळे या कार्यक्रमाला असलेले उपस्थित आमचे राजू कदम आहेत, रावसाहेब कांबळे, भारत बँकेचे संचालक, आपण पत्रकार, TV चॅनलवाले हजर असलेले सगळे उपस्थित. आज निवडीच्या कार्यक्रमाच्या वेळेला नियमाप्रमाणे टायमिंगच्या आत एकमेव अर्ज आला जयपाल नामदेव कांबळे यांचा आणि त्याला अनुसरून आमच्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी एकमुखानं त्यांना पाठिंबा देऊन डेप्युटी सरपंचपदी निवड केली. त्या कार्यामध्ये पुढील जयपाल यांना आमच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. त्यांची कारकीर्द अत्यंत चांगली जावी. बाकीच्या लोकांनी फंडाबद्दल पण बोलले, जास्तीत जास्त फंड आणून देण्यासाठी प्रत्येकाने जरा जरा त्यांना प्रयत्न कराव्या, जास्तीत जास्त फंड खर्च होऊ दे आणि गावचा विकासात त्यांचा हातभार लागावा एवढी सगळ्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो.
ते उपसरपंच निवडीसाठी जो प्रोग्राम लागला होता त्या प्रोग्रामसाठी सर्वच उपस्थित सरपंच, सर्व माझे ग्रामपंचायतीचे सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, सारे पाटील पॅनेल 2020-21ला ज्या निवडणुका झाल्या आणि सारे पाटील पॅनेलमधून आम्ही 9 जण निवडून आलो, त्या 9 पैकी मी एकटा आहे. आणि पॅनेलनं जी काय प्रोटोकॉल ठेवला होता की 8-10 महिने प्रत्येकाला उपसरपंच पद मिळत राहावं, त्या दृष्टिकोनातून माझं ह्या वेळेला मलाही त्याने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक बळ द्यायच्या दृष्टिकोनातून मलाही त्याने या ठिकाणी उपसरपंचपदी एक मान सन्मान दिला. त्या प्रथम मी पॅनेलचा सुखानी समिती व आदरणीय पॅनेल प्रमुख गणपतराव दादा यांचं या ठिकाणी मी त्यांचं आभार मानतो आणि ते सतत आमच्या पाठीशी राहतात आणि गावगाड्या चालवणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही माझ्या खंबीरपणे पाठीशी जातात. कारण कॉम्रेड बापूंनी किंवा बाबून तात्या असतील, राजा असतील, राजाराम कदमदादा असतील, यांना माहिती आहे की आमचा सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा आमच्या घरामध्ये <clears throat> असल्यामुळं आम्ही नेहमी गावच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी आम्ही झगडत असतो आणि जेवढं काम करता येईल या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि या उपसरपंचच्या माध्यमातून जेवढं काम करता येईल तेवढं मी निश्चितपणाने तुमच्या सहकार्याने करत राहील. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ग्रामपंचायत जांभळी कार्यालयामध्ये डेप्युटी सरपंच पदाची जी सभा भरवण्यात आली त्यामध्ये बिनविरोध जयपाल कांबळे उर्फ तात्या यांची डेप्युटी सरपंचपदी निवड झाल्याबद्दल तात्यांचे हार्दिक अभिनंदन करते. आणि जे ज्येष्ठ नागरिकांनी आज जे आम्हाला सांगितलं की विकास कामाबद्दल जरा तुम्ही हे करा, त्यांचंही आम्ही जाणीवपूर्वक काम करण्याची ही हमी बाळगतो आणि आजची सभा संपली अशी जाहीर करतो आणि सगळ्यांचे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानते.